तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आलाय, खूप ऊन आहे, गरम होतंय, तरी पण इतकं शांत बसताय आणि ऐकताय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. पहिलं तर मी संजयजी राठोड साहेब, शीतलताई आणि दामिनी यांना खूप आभार मानते, कारण जे महालक्ष्मीचं मंदिर आहे, मला नाही वाटत की तिथे मी कधी आले असते. तुमच्या परिवाराने मला आमंत्रित केलं, त्यामुळे मला इथे येता आलं आणि इथल्या सगळ्या लोकांना भेटता येतंय, बोलता येतंय, बघता येतंय, त्यामुळे तुमचे खूप आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा. मला माहिती आहे तुम्हाला डायलॉग ऐकायचा आहे. मराठीत सांगितलेलं पण अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू बाहेर. Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
सर्व ते डान्स म्हणत आहे थोडक्यात. डायलॉग.
Once more. तोच तोच तोच. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू. I love you.
धन्यवाद रिंकूजी राजगुरू, आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला. आपल्या सर्वांचे आभार, व्यासपीठावरील सर्वांचे आभार. सर्वांना विनंती की आपण सर्वांनी शांततेने घरी जायचं आहे.